आला उघड रे मोबाईल. तर बघा काय बातमी, शिक्षक व्हायचं आहे, टी ई टीचा फॉर्म भरा. पहिली ते आठवीच्या वर्गांना शिक्षक होण्यासाठी अनिवार्य असलेली शिक्षक पात्रता परीक्षा राज्य परीक्षा परिषदेतर्फे दहा नोव्हेंबर रोजी घेतली जाणार आहे. त्यासाठी एक ते तीस सप्टेंबर या कालावधीत अर्ज भरता येणार आहे. राज्य परीक्षा परिषदेचे उपायुक्त संजय राठोड यांनी याबाबतची माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. राज्यातील पहिली ते आठवीच्या सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या अनुदानित विनाअनुदानित शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक या पदासाठी उमेदवार टी ई टी उत्तीर्ण असणं बंधनकारक आहे. राज्यात पवित्र संकेतस्थळाद्वारे शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. पहिल्या टप्प्याची भरती अंतिम टप्प्यात आहे, तर दुसऱ्या टप्प्यात काही हजार पदे भरली जाण्याची शक्यता आहे. मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीच्या अधीन राहून उमेदवारांना परीक्षेला तात्पुरता प्रवेश देऊन निकाल घोषित केला जाईल. निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्राची पडताळणी प्रमाणपत्र <coughs> वितरणावेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्र अपूर्ण असल्यास किंवा उमेदवार प्रमाणपत्र सादर न करू शकल्यास परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. बघा, अर्ज भरण्याचा कालावधी एक ते तीस सप्टेंबर, प्रवेशपत्र मिळण्याचा कालावधी अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर, परीक्षेची तारीख दहा नोव्हेंबर. नंतर खोटी माहिती भरल्यास कारवाई होणार. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
Shades light golden brown.